गिर जाफर आहे. हे बघा मित्रांनो, गिर जाफर आहे, गिर जाफर आहे. काय सांगेल याची?
एक लाख दहा हजार सांगा.
एक लाख दहा हजार. मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगायले ते. फायनल कितपर्यंत सोडतात?
आणि नव्वद मध्ये सोडून.
मित्रांनो, नव्वद मध्ये म्हणायलेत फायनल. चांगला आहे, सहा दाते. टेस्टिकल बघा. तुमचा नंबर सांगा. हे बघा, हे नंबर आहे शहात्तर वीस सत्तावन्न शहाण्णव चौऱ्याण्णव. हे नंबर आहे. त्या नंबरवर सं संपर्क करू शकतात. जाफर हल्या मिळून जाईल. गिर जाफर आहे. नाव काय तुमचं?
भारत गंगाराम कांबळे,
भारत गंगाराम कांबळे. कुठलचे आहेत?
देऊळगाव जागीर.
देऊळगाव जागीर. कितने महीने की गाभण? पाच महीने की. ये ये पाच पाच महिने की गाभण. बघा मित्रांनो, पाच पाच महिन्याच्या गाभण आहे त्या. समोरून असे आहेत. मामा, गिरे काय? गिर जाफर आहे. वगार आहे मित्रांनो,
गिरी आहे ना, प्युअर प्युअर गिरी आहे ना.
प्युअर गिर आहे. किती किती वर्षाची?
ते तिसरं वर्ष आहे ना, जास्त केलं नाही तिने, महिना झाला लागून.
महिना झालं लागली.
आपले आठ दिवस
तीन वर्षाची आहे, तीन वर्षाची आहे, महिना झाला लागले म्हणे. कुठलचे आहेत तुम्ही?
आळंद.
आळंद. नंबर सांगा.
सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ बत्तीस तीस सत्त्याण्णव.
हा, पुन्हा एकदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बत्तीस तीस सत्त्याण्णव.
वगार खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क करू शकतात. परभणी. तुम्हारी वगार किती साल की?
बर, यांना माहित नाही वर्ष झालं का दोन वर्ष झाले. ही ही पण का गिर जाफर आहे मित्रांनो. वगार काय सांगायचं मित्रांनो, हिचे पंचावन्न हजार सांगायलेत. व्यवहारात बसल्यावर कमी होऊन जाईल. हिचे हिचे मित्रांनो दोन्हीचे मिळून पंचावन्न सांगायले ते.
नाही पण इथे खंडोबा शेख गफार शेख रो.
परभणी. नाव सांगा आणि नंबर
बहात्तर अठरा पासष्ट पंचवीस पंचेचाळीस.
पुन्हा एकदा.
बहात्तर अठरा पासष्ट पंचवीस पंचेचाळीस.
कोणाला पण वगारी खरेदी कर. इधर
चार
ये चार महीने की. कितने साल की है? कितने कितने महीने की?
ये तीसरे बैच की है.
ये तीसरे बैच की है. ये
ये दूसरा नहीं, ये तीसरा दूसरा तीसरा.
दूसऱ्या में. ये तीसरा दूसरा. ये ये चार महीने की.
चार महीने.
मित्रांनो चार महिन्याची आहे.
ये चार, ये चार, चार की,
ये चारच आहे. ये
ये चार.
किती सांगायला हिचे?
किंमत बोल रहा उसकी पंचानवे हजार.
पंच्याण्णव. पंच्याण्णव हजार सांगायले.
हिचे बघा, ही ही चार महिन्याची.
चार महिन्याची पंच्याण्णव हजार.
हिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायले.
हिला हिचे काय बोलू? चार महिन्याची
ही चार महिन्याची काय सांगायले जे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. हिचे पंच्याऐंशी हजार सांगायलेत. कितव्या महिन्याची आहे? कितव्या महिन्याची? तिसऱ्यानं. तिसऱ्यानं.
हाँ, सब हाँ, सब चलो चार महीने के,
चार महिने
चार महीने के.
चार महीने के चार.
सब चार महीने के.
दुसरे से हो.
ये दूसरे बैच की है.
ए, रे गुड़िया, चार पाँच चार पाँच सब तपास के सब. हाँ, आया था ना भैया के.
इसको दूध चालू क्या नहीं?
दूध चालू है पण दूध नहीं देती हूँ.
हा दूध आहे.
नहीं देती.
हाँ, तपासने के बाद दूध नहीं. हाँ
छह लीटर, छह लीटर आहे इसकी.
ये
हाँ, ये भी गाभन है.
ये गाभन है.
हाँ,
कितने बता रही इसके?
पचासी पचासी.
पंच्याऐंशी, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पंच्याऐंशी हजार सांगायले तिचे. किती बॅच की आहे?
दुसरे से दुसरे.
दुसऱ्या नाही. पंच्याऐंशी हजार सांगायले, कमी जास्त होऊन जाईल. या वगैरे आपल्या गाभण म्हशी आहेत या पार्ट्या.
सत्त्याण्णव छः तीस बत्तीस चार छब्बीस.
हा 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 फिर एक बार.
सत्त्याण्णव. हाँ हो, सत्त्याण्णव छः तीस बत्तीस चार छब्बीस.
फिर एक बार. कोणाला पण भाकड्या म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क करू शकतात. परभणी. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
रंगनाथ रायमाले, रंगनाथ जानकीराम रायमाले,
अं, कुठलचे आहेत तुम्ही?
परभणीचे.
परभणीचे. आता यांनी म्हैस ह्या म्हशी आणलेल्या आहेत.
हां,
आपण एक एक करून त्यांना विचारू किती वेळ त्याची आणि किती लिटर दूध देते.
ही तिसऱ्यानी आहे.
ही मित्रांनो तिसऱ्या नाही. किती लिटर दूध देते?
ही बारा.
ही बारा लिटर दूध देते. ही अशी कासायची.
ही तिसऱ्यानी.
काय काय किंमत सांगायला तिची?
ही एक दहा.
एक लाख दहा हजार. मित्रांनो एक लाख दहा हजार सांगायलेत, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ही
ही बी तिसऱ्यानी एक दहा.
ही तिसऱ्यांना किती लिटर दूध देतं?
ही बारा आहे चालू.
बारा लिटर चालू आहे.
हं.
ती पण एक ला एक दहा सांगायलेत. एक लाख दहा हजार. तिचे
ही एक वीस.
एक लाख वीस सांगायलेत. किती?
चौदा चालू
चौदा लिटर चालू आहे. किती वेळ त्याची आहे?
आहे. दुसऱ्याने.
ही दुसऱ्या नाही. ही
ही दुसऱ्यानीच वगैरे आहे.
ही दुसऱ्यानंच वगारे. किती लिटर दूध चालू आहे?
पहिला रो तिला दहा निघाली सध्या.
दहा लिटर निघाले. काय सांगेल हिचे?
हिचे का हे एक वीस.
एक लाख वीस हजार. हिचे
हिचे एक वीस.
एक लाख वीस हजार. किती लिटर दूध चालू हिला?
ही कच्चं दूध आहे तिला आठ लिटर.
हिला कच्चं दिलं. हे बघा मित्रांनो, कच्चं दूध चालू हिला. कास अशी हिची. हे समोर वासरू. काय सांगेल हिची?
एक वीस.
एक लाख वीस हजार. हिचे ही गाभण आहे मित्रांनो.
ही गाभण आहे. ही दुसऱ्यानी आहे.
ही दुसऱ्या नाही. हे बघा मित्रांनो, गाभण म्हैस आहे. अजून पण कास केलेली आहे, अजून पण अजून पण करायची राहिली, पुन्हा केली आधी. ही मित्रांनो अशी आहे. तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंधरा सोळा.
हा, पुन्हा एकदा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासष्ट पंधरा सोळा.
कोणती ज- कोणाची दवानी?
ही जाफर आहे.
कोणाची दवानी?
हं?
संजू रायमले.
संजू राय.
मित्रांनो संजू रायमले यांची दावानी. ह्या पूर्ण म्हशी त्यांच्या आहेत.
ही एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगायले तिची, कमी जास्त होऊन जाईल. राणे
फोटो आले.
किती दिवस झाले येऊन? तीन दिवस झाले. किती लिटर दिली? साडेतीन साडेतीन लिटर दिली.
व्हिडिओ कॉल चालू आहे काय?
काय सांगायली?
पासष्ट सांगा.
पासष्ट सांगायले मित्रांनो, पासष्ट सांगायले, कमी जास्त होऊन जाईल. चौथ्यांदा आहे. येत चौथ्यांदा यायचं येलेली.
गेलेली.
नंबर सांगा
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो एक ऐंशी.
पुन्हा एकदा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात झिरो एक ऐंशी.
गाभण आहे काय? गाभण आहे काय? एक लाख दहा हजार सांगायले. एक लाख दहा हजार सांगायले ते. किती किती आहे त्याची?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या नाही. नंबर सांग
त्र्याण्णव झिरो सात त्रेचाळीस चोपन्न एकोणचाळीस.
पुन्हा एकदा.
त्र्याण्णव झिरो सात त्रेचाळीस चोपन्न एकोणचाळीस.
कोणाला पण म्हैस खरेदी करायची असेल तर यांचे संपर्क करू शकतात. मित्रांनो किती किती आहे त्याची?
तीन येते.
तिसऱ्या येताची मित्रांनो, मोठी म्हैस आहे, तिसऱ्या येताची. कुठलचे आहेत तुम्ही?
पोखर पोखर.
पोखरणीचे येतात. काय सांगेल म्हशीचे?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. कमी जास्त होऊन जाईल का?
होईल.
मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार सांगायले, कमी जास्त होऊन जाईल. नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही माझ्या मोबाईल नाही.
नंबर नाही का? मित्रांनो म्हैस आहे ही. कोणती जाते?
हे गावरान वगैरे.
गावरान वगारी. गावरान टाईप आहे मित्रांनो. तुम्हाला जाफ जाफर नाही तर मुर्रा दिसत असेल, पण गावरान टाईप आहे ती. गावरानमध्ये असते तशा. ही अशी कासायची. पहिला रुई का?
दुसरं
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही मित्रांनो. किती देईन वाटायला तुम्हाला?
हो, सात लिटर, सात आठ लिटर
हा, सात लाख सात आठ लिटर देईन म्हणाले ते. किती किती दिवस बाकी तिला?
याला पा आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे. काय सांगायला म्हशीचं?
याचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार. एकाहत्तर हजार सांगायले तर. कास अशी आहे, एकाहत्तर हजार आहे. तुमचा नंबर सांगा
निन्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ.
पुन्हा एकदा.
निन्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ.
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ ह्या नंबरवर संपर्क करू शकतात.
हां, पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ.
म्हैस मिळून जाईल.
हे दहा लिटर दूध देते.
कोणती जाते?
हे मोरा टाईप आहे, गावरान मध्ये मोर.
मुर्रा आहे मित्रांनो, मुर्रा टाईप मध्ये ही क्रॉस ब्रीड आहे.
हो.
कास अशी आहे.
किती दिवस झाले येऊन?
याला झाला आज एक महिना पंधरा दिवस.
एक महिना पंधरा दिवस झाले.
हम्म वगारे खाली.
दुधावर आली, दुधावर आली.
हा, दूध आली.
किती लिटर दूध द्यायली?
आता सध्या दहा देते.
दहा देती. मित्रांनो, दहा लिटर दूध देते सध्या. काय सांगेल म्हशीचे?
याचे पंचावन्न सांगितले, पंचावन्न हजार.
पंच पंचावन्न हजार सांगितलेत.
हो,
फायनल कुठपर्यंत सोडायची म्हणाले?
फायनल देऊ आपण बावन्नला.
बावन्नला देऊन टाकून म्हणाले फायनल. मित्रांनो, फायनल देऊन टाकायत म्हणालेत. दहा लिटर दूध आहे, मुर्रा टाईप मध्ये. ह्याच नंबरवर संपर्क करू शकतात तुम्ही. नंबर सांगा तुम्ही.
हा नंबर घ्या ना आपला, nine seven thirty six seven double three seven six.
नंबर हा, या नंबरवर संपर्क करू शकतात. मित्रांनो, म्हैस ही कोणती जाते?
हे गावरान वगैरे.
गावरान वगारी, गावरान टाईप आहे मित्रांनो. तुम्हाला जाफ जाफर नाही तर मुर्रा दिसत असेल, पण गावरान टाईप आहे ती. गावरानमध्ये असते तशा. ही अशी कास हिची. पहिला रुई का?
दुसरं
दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही मित्रांनो. किती देईन वाटायला तुम्हाला?
दूध सात लिटर, सात आठ लिटर.
हा, सात लाख सात आठ लिटर देईन म्हणाले ते. किती किती दिवस बाकी आहे तिला?
याला पा आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे. काय सांगायला म्हशीचं?
याचे एकाहत्तर.
एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार सांगायले तर. कास अशी आहे, एकाहत्तर हजार आहे. तुमचा नंबर सांगा
निन्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ.
पुन्हा एकदा.
निन्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस झिरो आठ.